दलित समाजाबद्दल आक्षेपार्ह पत्रक नाशिकच्या राजवाडा परिसरामध्ये रस्त्यावर टाकल्यामुळं पंचवटी परिसरात मोठा तणाव निर्माण झालाय. पंचवटी पोलीस ठाण्याच्या समोर संतप्त नागरिकांनी रस्त्यावर ठिय्या आंदोलन केलंय. या ठिकाणी दलित समाज आक्रमक झाला होता. मोठा जमाव जमल्यानं स्थानिक आमदार राहुल ढिकले यांनी समजूत काढण्याचा प्रयत्नही केला. मात्र आक्षेपार्ह पत्रक टाकणाऱ्या व्यक्तीवर कठोर कारवाईच्या मागणीसाठी जमाव आक्रमक झाला होता. चौकशीसाठी थोडा वेळ द्यावा अशी मागणी या आंदोलकांकडे पंचवटी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांनी केली आहे.
जी घटना घडली ती मी सकाळीच निषेधार्ह केलेला आहे. मी तुम्हाला सकाळी आल्याने की त्याच्याप्रमाणे आम्ही सर्व कलम लावून ॲट्रॉसिटीचा कलम सुद्धा त्याच्यात लावलेला आहे. आम्हाला फक्त काही जे क्ल्यू मिळाले किंवा मिळत आहेत किंवा आपल्या इथून मिळालेले आहेत त्याच्यानुसार आम्हाला संध्याकाळी पाच वाजेपर्यंत त्यांनी सांगितलं,
पाचच पाचच पाचच.
वाजेपर्यंत आम्हाला वेळ द्या, आम्ही तुम्हाला त्याचा रिझल्ट नक्कीच देऊ, हंड्रेड पर्सेंट रिझल्ट देऊ, फक्त आम्हाला वेळ द्या. वेळ लागतो कोणत्याही गोष्टीला. आमचे लोक काम करत आहेत सकाळपासून. दोन डी सी पी साहेब, दोन्ही एस सी पी साहेब इथं बसलेले आहेत. तपास हा एस सी पी जाधव साहेब यांच्याकडे देण्यात आलेला आहे सध्या.
आम्ही साडेपाच वाजता.